नमस्कार यूट्यूब मंडळी, चित्रपटसृष्टीमधून सर्वांना हादरून टाकणारी एक बातमी समोर येत आहे. तारक मेहता का उलटा चष्मामध्ये मिस्टर सोढीची भूमिका साकारून प्रसिद्ध झालेला गुरुचरण सिंग सध्या कठीण काळातून जात आहे. मध्यंतरी तो अचानक घरातून गायब झाला होता. त्यानंतर जवळजवळ 20 ते 25 दिवसांनी ते घरी परतले. आल्यावर या अभिनेत्याने आपल्या डोक्यावर खूप कर्ज असल्याची कबुली दिली. आता सध्या हा अभिनेता कामाच्या शोधामध्ये आहे. एवढेच नाही तर त्याला दोन वेळचं जेवणही करण्यासाठी पैसे नाही, असा धक्कादायक खुलासा अभिनेत्याने केला आहे. तो पाणी पिऊन जगत आहे असे देखील त्याने सांगितले आहे. मात्र या गोष्टीने संपूर्ण चित्रपटसृष्टीला हादरून ठेवलेले आहे, कारण अभिनेत्यावर तब्बल 1.2 कोटी एवढे कर्ज झालेले आहे. गुरुचरण सिंग म्हणाले की, मी 34 दिवसापासून जेवण बंद केलं आहे. मी फक्त द्रव पदार्थ घेत आहे. मी फक्त दूध, चहा आणि नारळ पाणी पितो. मी एक महिन्यापासून मुंबईत कामाच्या शोधात आहे. मला पुन्हा कामाला सुरुवात करायची आहे आणि माझी दुसरी इनिंग सुरू करायची आहे. मला पैशाची गरज आहे, कारण मला EMI भरावे लागतात. मी गेली 4 वर्षे फक्त अपयशच पाहिले आहे. मी वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे. व्यवसाय आणि इतर अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक गोष्टीत अपयश आलं. आता मी थकलो आहे आणि मला काहीतरी करायचं आहे, असा खुलासा त्यांनी केला आहे. या धक्कादायक वक्तव्यामुळे त्यांचे चाहते चिंतित आले असून त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे. यासोबतच गुरुचरण सिंग यांनी त्यांच्यावर बँका आणि क्रेडिट कार्ड कंपन्यांचं 60 लाख रुपये आणि ज्यांनी त्याला पैसे दिले होते त्यांचे 60 लाख रुपये कर्ज असल्याचा खुलासा केला आहे. सध्या या अभिनेत्याची परिस्थिती खूप चिंताजनक असून त्यांचे चाहते देखील त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे आणि गुरुचरण सिंग देखील कामाच्या शोधामध्ये आहे, परंतु त्याला कोणत्याही प्रकारचे काम भेटत नाहीये. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय वक्तव्य आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.